मित्रांनो, उन्हाळा लागला की प्रत्येकजण आमरसाच्या जेवणाची आतुरतेने वाट बघत असतो. फळांचा राजा आंबा याच कालावधीत चाखायला मिळतो. त्यामुळे उन्हाळ्यात आमरसाच्या जेवणाची मजाच काही और असते. समोरची आमरसाची थाळी बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटले असेल. तर मित्रांनो, ही आमरस थाळी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील Basil Kitchen Restaurant मध्ये चाखायला मिळत आहे. आपल्या घरी दररोज आमरसाचा स्वयंपाक होणे शक्य नाही, पण आंब्याच्या सीझनमध्ये या हॉटेलमध्ये कधीही जाऊन आमरस थाळीवर ताव मारता येऊ शकतो. ज्योती शिवानंद मोरे या स्वतः आमरसाचा स्वयंपाक तयार करतात. या थाळीत घरगुती पद्धतीने बनवलेले अनेक पदार्थ चाखता येतात. प्रोझोन मॉलच्या समोरच N-1 रोडवर असलेल्या बेसिल किचन रेस्टॉरंटमधील या थाळीचे वैशिष्ट्य काय आहे हे आपण या व्हिडिओत जाणून घेऊ.
नमस्कार, मी ज्योती शिवानंद मोरे. आपलं स्वागत आहे बेसिल किचनमध्ये. ही आमरस थाळी आहे आमच्याकडे. आमरस थाळीमध्ये आमरस आहे, पापडी चाट आहे, गुलाबजामुन, कुरडई पापड, मिर्च पकोडा, गुळांबा आहे, त्याच्यानंतर छोल्याची भाजी, बटाट्याची भाजी आहे, महाराष्ट्रीयन आमटी आहे, दाल खिचडी आहे, स्वीटमध्ये श्रीखंड आहे, गुलाबजामुन आहे, पुरणपोळी आहे, पुरी आहे, चपाती आहे, आमपणा आहे.
बेसिल रेस्टॉरंटमध्ये आमरसाची थाळी तर मिळतेच, पण इतरही खाद्यपदार्थ चाखायला मिळतात. तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे जेवण या हॉटेलमध्ये करता येईल ते जाणून घेऊ.
आपली स्पेशालिटी सर व्हेजमध्ये स्टार्टरमध्ये चुईमुई कोफ्ता म्हणून स्टार्टरमध्ये आहे दही के कबाब. सूपमध्ये आपल्याकडे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्याच्यात मंचाव सूप आहे, जसं की लेमन कोरिएंडर सूप आहे, काळ्या मसाल्यामध्ये आहे शेवगा आपल्याकडं. मसाले इथंच तयार होतात.
आमरसाच्या या थाळीची किंमत तीनशे तीस रुपये असून यामध्ये पुरणपोळी, भजे, कुरडईसह अनेक पारंपरिक खाद्यपदार्थ असतात. विशेष म्हणजे ताज्या आंब्याचा रस काढून आमरस थाळी बनवली जाते. रस साठवून किंवा आंब्याचा पल्प वापरून जेवण दिले जात नाही. फक्त उन्हाळ्यातच ही थाळी बेसिल किचनमध्ये मिळते.
जेव्हा आंबे बाजारात येतील तेव्हाच आपण आंबे. त्याच्यानंतर ही थाळी झाल्यानंतर मागे आपण राजस्थानी थाळी चालू केली होती, डाळबट्टी स्पेशल.
उच्च शिक्षित असलेल्या ज्योती आणि त्यांचे पती शिवानंद मोरे हे कुटुंब अनेक वर्षांपासून हॉटेल व्यवसायात आहेत. मुळातच कुकिंगची आवड असल्याने त्यांनी प्रोझोन मॉलच्या समोरच N-1 रोडवर शुद्ध शाकाहारी हॉटेल सुरू केलेले आहे. या हॉटेलचे वैशिष्ट्य म्हणजे कमालीची स्वच्छता आणि प्रसन्न वातावरण. नातेवाईक मित्रमंडळींना इथे जेवायला नेल्यास पैसा शंभर टक्के वसूल होतो. या हॉटेलमध्ये शंभर ते दीडशे लोकांना एकाच वेळी जेवण देता येईल अशी स्वतंत्र व्यवस्थाही आहे. छोटे मोठे कार्यक्रम, वाढदिवस, पार्टीसाठी बेसिल किचन सर्वोत्तम पर्याय छत्रपती संभाजीनगरात उपलब्ध झालेला आहे.
मला आवड होती वेगवेगळे पदार्थ बनवण्याची, घरच्यांना खाऊ घालण्याची. माझे हजबंड पण याच याच्यात होते, त्यांचं हॉटेल मॅनेजमेंट झालेले, तर त्यांच्यासोबत आम्ही दोघांनी दोघांनी मिळून हे हॉटेल चालू केलेलं. हॉटेलचा पत्ता आहे opposite Prozone Mall, N one road, Cidco.
तर मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरातील असाल किंवा तुम्ही बाहेरगावहून या शहरात काही कामानिमित्त येणार असाल तर अस्सल पारंपरिक आमरसाच्या या थाळीचा आस्वाद घेण्यासाठी बेसिल किचन रेस्टॉरंटला जरूर भेट द्या आणि हा व्हिडिओ मित्रपरिवाराच्या ग्रुपमध्ये जरूर पोहोचवा. धन्यवाद.